नमस्कार मित्रांनो, मी अतुल काळे. आता आपल्याला महागड्या टॉनिकची गरज नाही, हार्मोन्सची गरज नाही आणि नाही सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज, कारण तुमच्या पिकाला तजेदार बनवणारे, भारी उत्पादन देणारे असे दैविक कॅप्सूल आले आहे. दैविक कॅप्सूल पिकाला प्रकाशसंश्लेषणासाठी मदत करते, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. दैविक कॅप्सूलमुळे खर्च कमी होतो आणि उत्पादनात वाढ होते. कमी पाण्याची समस्या यावर उपयुक्त ठरते ते दैविक कॅप्सूल. दैविक कॅप्सूलची फवारणी केल्यामुळे झाडांना फुटवे चांगले निघते, फांद्यांची चांगली वाढ होते. चला तर ऐकूया आता आपण शेतकऱ्यांचे मनोगत.
जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव रामेश्वर आसारामजी देशमुख, राहणार कारळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी दैविक कॅप्सूल वापरल्यामुळे माझ्या सरकीला असा जबरदस्त असा रिझल्ट मिळालेला आहे. मला त्याचा असा जबरदस्त रिझल्ट मला मिळालेला आहे. हे बघा, तुम्हाला असं प्रत्यक्ष दाखवतो. दैविक कॅप्सूलच्या दोन फवारण्या घेतल्या होत्या मी, तर दहा दहा दिवसाच्या फरकाने दोन फवारण्या घेतल्या होत्या. असा जबरदस्त रिझल्ट मला मिळालेला आहे दैविक कॅप्सूलमुळे. हे पहा, झाडाची हाईट पार पाच ते सहा फुटापर्यंत झाडाची हाईट गेलेली आहे व त्याचा माल माल असा व्यवस्थित माल लागलेला आहे. बोंड बिंड बोंड व पाते असे व्यवस्थित लागलेले आहेत व त्यांना पाते व त्यांचा कलर असा हिरवागार असा कलर असा झाडाला आहे. तो दैविक कॅप्सूलमुळे शेतकऱ्याला असा दैविक कॅप्सूल हा शेतकऱ्याला वरदान असा ठरलेला आहे. त्यांना की एक वेळेस दैविक कॅप्सूलचा वापर करावा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांचा फायदा होईल. त्यामुळे असा अतिशय सुंदर असा रिझल्ट मला मिळालेला आहे. दोन फवारण्या केल्यामुळे दहा दहा दिवसाच्या फरकाने असा एक नंबर असा रिझल्ट मिळालेला आहे. तुम्ही पाहू शकता पाते व बोंडाची संख्या, बोंडाची साईज पण अशी मोठी झालेली आहे. पण पाते बोंड असे भरपूर असे लागलेले आहेत आणि त्याचा कलर असा एकदम ग्रीन असा काळा लसलसीत कलर झालेला आहे. तरीही जास्त हाईट झाल्यामुळे मी कापसाचे शेंडे खुडले शेंडे खुडल्यामुळे असे पहा तुम्ही, सहा पाच ते सहा फूट हाईट आहे, तरी शेंड्यापर्यंत बोंड असे पकलेले आहेत. दैविक कॅप्सूलच्या फवारण्या केल्या केल्यामुळे एक वेळेस दैविक कॅप दैविक कॅप्सूलची फवारणी करून अवश्य बघा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माजी सैनिक माडी बद्रीलाल पंडित, गाव सायने, जिल्हा धुळे. मी मागील तीन वर्षापासून शेती करतोय आणि हा माझा प्लॉट आहे. मी मागील तीन वर्षापासून कापसावर दैविक कॅप्सूल या कॅप्सूलचा प्रयोग करतोय आणि अतिशय उत्तम असा रिझल्ट आहे. जवळजवळ सव्वा दोन ते अडीच महिन्याचा कापूस आहे आणि या कापसाला कुठलीही मी रासायनिक फवारणी न करताना मी फक्त दैविक कॅप्सूलचे दोन फवारणी केली आहे आणि अतिशय चांगला प्रकारे रिझल्ट आहे हा कापूस आणि यांची फुलपाती वगैरे आणि एकदम सुपर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी नांदेड जिल्ह्यामधून बोलत आहे. मी या कॅप दैनिक कॅप्सूलच्या दोन फवारण्या केल्या, तरी ह्या असा पोझिशन आहे. फुलगच आहे, फांट्या केल्या, दोन फवारण्या झाल्या.
नमस्कार, मी सागर नामदेवराव कपले, मुक्काम पोस्ट घाटलाडके, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, महाराष्ट्रामधून बोलतोय. अ, मी दोन वर्षापासून अ, दैविक कॅप्सूल हे प्रोडक्ट वापरतोय. यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन असलेलं म्हणजे सेंद्रिय कर्ब असलेलं हे प्रोडक्ट आहे आणि सध्याच्या या प्रतिकूल नैसर्गिक वातावरणामध्ये पाण्याची अत्यंत कमी असून सुद्धा माझं आता सध्या दोन महिन्याचं हे कपाशीचं पीक आहे. यामध्ये एकूण पातण आणि फुलांची आणि बोंडांची संख्या विचारात घेता जवळजवळ सत्तर पर्यंत पातन, फुल आणि बोंडे पोहोचलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी यामध्ये विचार करण्याजोगती गोष्ट ही आहे की कमी पाण्यामध्ये सुद्धा पिकाला जगवण्याची क्षमता या प्रोडक्टमध्ये असल्याचं आपल्याला दिसतं. धन्यवाद.
कॅप्सूलची फवारी कापसाला केलेली, एक फवारा आठ दिवसापूर्वी दिला आहे. नंबर एक रिझल्ट आला. काळासर कापूस झाला आहे. एक महिना अठ्ठा वीस दिवसाचा कापूस आहे. अं, कमी पावसाळ्यामध्ये चांगला भरपूर उत्पादन आ- आलेलं आहे. तर याचा फायदा सर्व.
मी प्रमोद रामचंद्रजी डाफे, राहणार राजुरा बाजार, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. माझी शेती वडाळा शिवारामध्ये आहे आणि ती शेती एक्क्याऐंशी आर आहे. एक्क्याऐंशी पूर्ण आरमध्ये मी पराठी लावलेली आहे आणि पराठी लावल्यानंतर जवळजवळ पस्तीस दिवसानंतर दैविक कॅप्सूल याचा वापर केलेला आहे आणि या दैविक कॅप्सूल वापरामुळे माझ्या पराठीला पातोळ, उंची, वाढ, जे काही आपल्याला जो उत्पन्नाची बाजू आहे तर त्या उत्पन्नाच्या बाजूमध्ये भरपूर आपल्याला उत्पन्न वाढते आणि ते दैविक कॅप्सूल दर वीस दिवसानंतर जर मारली तर त्याच्यापासून फलधारणेमध्ये खूप मोठा फायदा होऊ शकते. आणि मला तर मी तर हे तीन फवारणी केलेलीच आहे, परंतु सगळ्याच शेतकऱ्याला याची माहिती मिळावी आणि शेतकऱ्याचा चांगला फायदा व्हावा याकरता मी लोकांना सांगित आहो.
सुभाष बाबूलाल प्रजापती, राहणार रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. मी या कपाशीवरती दैविक कॅप्सूलचा वापर केलेला आहे. मला खूप छान रिझल्ट आलेला आहे. बोंडेन पाती न होती, आता पाती गळ थांबलेली आहे. दैविक कॅप्सूल आपण बी मारवा, चांगला रिझल्ट आहे याचा. बस.
माझे नाव मनोहर हिम्मतराव दोरे. मी आपण या केळीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथे दैविक कॅप्सूलचे दोन ते तीन वेळा आपण पोगे भरणी केळीमध्ये आपण केलेली आहे. पोगा पोंगा भरणी केल्यानंतर आपण पाहू शकतात पानाची साईज, पानांची संख्या. तीन दिव तीन मै तीन महिन्यांचा प्लॉट झालेला आहे, तीन ते साडेतीन महिन्यांचा. याच्यात पानांची संख्या बारा ते तेरा पानांपर्यंत आहे. तुम्ही पाहू शकता झाडाची ग्रोथ, झाडाची साईज, बुंद्याची साईज पाहू शकता तुम्ही.
नमस्कार, मी नागनाथ संतराम म्हात्रे, राहणार चिंचवण येथील रहिवासी असून तालुका वडवणी, जिल्हा बीड येथील रहिवासी असून मी कॅप्सूलची एक फवारणी कापसाला केलेली आहे. एक यामुळे आमचा कापूस नंबर एक आलेला आहे. ते पाहून घ्या कसं कापूस आहे. नंबर एक, फुटवे बिटवे भरपूर आहेत, कलर आला आहे. आठ दिवसापूर्वी एक फवारणी केलेली आहे, ऊसाला पण केलेली आहे. ऊसाला रिझल्ट आल्यामुळे कापसालाही फवारलं. चोकून दाखव, चोकून दाखव सगळा कापूस.
माझे नाव चतुर्गेंदल पाटील, राहणार सुराज, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मित्रांनो, मी ह्या कपाशीवर दैविक कॅप्सूलचा खालून ड्रीपमधून दहा कॅप्सूल आणि दोन फवारण्या केलेल्या आहेत. रासायनिक खर्च एकही डोस नाही दिलेला आहे आणि ही लागवड मी दोन जूनला केलेली. मला या दैविक कॅप्सूलचा एकदम चांगल्यापैकी रिझल्ट भेटलेला आहे. मी अजून पेस्टिसाईड काहीही न मारता माझ्या कपाशीचं हे पा कपाशी माझी दोन तारखेची लागवड आहे. एकदम चांगल्यापैकी रिझल्ट भेटला आहे. फळ फळ फांद्या एकदम व्यवस्थित आहे आणि बाजूच्या क्षेत्रात अठ्ठावीस तार तारखेची लागवड आहे. हा कपाशीसाठी रामबाण उपाय आहे. दैविक कॅप्सूल म्हणजे एकदम कमी खर्चात चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
दैविक कॅप्सूल मागविण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल.